काही अंधश्रद्धा या अत्यंत गरजेच्या असतात. 300 ते 400 वर्ष जुनी असलेली व देवाच्या नावाने राखून ठेवलेली झाडे एक व्यापारी कवडीमोल किमतीसाठी तोडतो काय, दुसऱ्या दिवशी त्याला उलटी होते काय आणि त्याचा जीव जातो काय. ही एक गोष्ट नसून डॉक्टर प्रकाश गोळे यांच्या पुस्तकातील आहे. देवाच्या नावाने राखून ठेवलेल्या जंगलाला देवराई असे म्हणतात. मान दुखेल इतक्या उंचीची असलेली व 10 जणांच्या कवेत मावणार नाही इतकी जाड असलेली खोडं, जिथे पक्ष्यांचा कायम किलबिलाट ऐकू येतो व 12ही महिने वाहणारा ओढा दिसतो आणि या सर्वची रक्षण करणारी एक दगडांची देवता त्या ठिकाणी स्थित असते. असं जर तुम्हाला कुठे दिसून आलं तर तुम्ही देवराईमध्ये आहात. एक झाड व 10 एकर इतकी पसरली देवराई त्यावर तसेच कोकणात काही ठिकाणी तुम्हाला आढळून येते, जिथे पानं, फुलं, फळं हे सोडाच, पण तिथलं लाकूड देखील तोडण्याची परवानगी नव्हती. पण तो आम्ही शिकून शहाणे झालो, आम्हाला अक्कल आली. त्यामुळे आमच्या पूर्वजांनी राखून ठेवलेला हा एन्सायक्लोपीडिया आम्ही कायमचाच नष्ट केला आणि नष्ट करत आहोत. म्हणून याआधी म्हटलं होतं की काही अंधश्रद्धा या अत्यंत गरजेच्या असतात.